बदलापूर शहराचा खऱ्या अर्थाने कशा पद्धतीचा विकास होतो आहे त्याचं आज एक दृश्य आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलांवरून जे आहे आपण सध्या लाईव्ह आलेलो आहोत. तुम्ही जर बघत असाल तर ही आहे बदलापूर शहराची वाहतूक कोंडी. थेट ही समस्या दिवसांदिवस वाढत चाललेली आहे. रविवारच्या दिवशी ज्या वेळेला नोकरदार वर्ग असू द्या, नाहीतर सुट्टी आहे म्हणून जो काही नागरिक घरातून बाहेर पडतो तो घरी कधी येणार याची देखील जे आहे वेळ फिक्स नसते. ते बघा, तिथपर्यंत आपण बघत आहात, लांबच लांब वाहनांच्या जे आहेत आपल्याला रांगा बघायला मिळत आहेत. PNG Gadgil पर्यंत त्या रांगा आहेत, ते थेट तिथपर्यंत new DP road, old DP road संपूर्ण वाहतूक कोंडी आहे. या साईडला सुद्धा जर आपण बघत असाल तर या साईडला सुद्धा हीच परिस्थिती आहे. पूर्ण वाहतूक कोंडीचं प्रमाण जे आहे दिवसांदिवस बदलापूर शहरात वाढत चाललंय. ही बघितली या साईडची परिस्थिती. तुम्ही जर त्या साईडनी गेलात, आपला जो एकमेव स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल आहे त्याच्या खाली ही अतिशय भयानक अशी परिस्थिती झालेली आहे. दिवसांदिवस वाहतूक कोंडीची समस्या बदलापूर शहरात वाढत चाललेली आहे. बेशिस्तपणा, त्याचबरोबर छोटी वाहतूक, छोटे रस्ते आणि फेरीवाले ज्यांनी रस्त्यामध्ये जे आहे त्यांचं साम्राज्य निर्माण केलेलं आहे, रस्त्यामध्ये बसतात. रस्त्या बघा, तिथे आपण बघत असाल कोणाच्या गाड्या आहेत माहित नाही, कोणी गाड्या लावल्या तिथे माहित नाही, हात गाड्या दिसतायत, परंतु त्याचमुळे किती वाहतूक कोंडी होते आपण तेही बघू शकतो. त्या साईडला देखील गाड्या उभ्या आहेत, पार्किंग दिसते आपल्याला. टोईंग जी आहे व्यवस्थित पार्किंग नसल्यामुळे कोणी कुठेही गाड्या लावून चाललं जातं आणि त्याचमुळे जे आहेत या समस्या बदलापूरमध्ये उद्भवत आहेत. इथे बघा, गाड्या हलायचं सुद्धा नाव घेत नाहीये, वाहन त्याच ठिकाणी कितीतरी वेळेपासून थांबलेले आहेत. साधारणतः जर अशीच परिस्थिती राहिली तर मुंगीला जायला देखील जागा नसेल अशी परिस्थिती बदलापूर शहरामध्ये होईल. आणि आपण बोलतो की बदलापूर शहरमध्ये मेट्रो प्रकल्प येणार आहे. मेट्रो प्रकल्प तर लांबच राहिला. बदलापूरमधील नागरिक बोलतायत कमीत कमी जी रस्ते आहेत, जे रस्ते आहेत आम्हाला ते तरी व्यवस्थित करून द्या, जेणेकरून आम्ही वाहतूक कोंडीच्या समस्यामधून निघू शकतो. तुम्ही देखील या वाहतूक कोंडीमध्ये कधी फसलेले आहात का? आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगा. अशाच ठिकाणी जर एखादी अँब्युलन्स अडकली, एखादी आपत्कालीन परिस्थिती जर उद्भवली तर याला जबाबदार कोण? निवडणुका तोंडावर आहेत, नगराध्यक्षपदासाठी आरक्षण जाहीर झालं, कोण होणार नगरसेवक यासाठी चढाओढ सध्या सुरू आहे, परंतु बदलापूर शहरातल्या समस्या कोण सोडवणार याच्याकडे कोण लक्ष देणार? बघा, कित्येक वेळापासून जे ट्रॅफिक आहे, जी वाहतूक कोंडी आहे ती कमी व्हायचं नाव घेत नाहीये. आणि अशामध्ये जे आहेत खरंच हा बदलापूर शहराचा विकास आपण बघत आहात.
आज तुम्ही कुठल्याही दिशेने या, जाण्यासाठी अजिबात जागा नाहीये. कुठल्याही दिशेने या, कुठूनही या, बदलापूर पूर्व पश्चिमला जोडणारा गेल्या कित्येक वर्षांपासून, अनेक वर्षांपासून हा एकच ब्रिज आहे, स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल. आणि त्याचमुळे जे आहे आपण जर बघत असाल तर खाली जे आहे भुयारी मार्ग, तिथून देखील वाहतूक कोंडी आपल्याला बघायला मिळते. बेलवलीचा भुयारी मार्ग, तिथे देखील प्रचंड वाहतूक कोंडी आहे. मग रविवारी लोकांनी घरातून बाहेर पडायचं की नाही हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. बदलापूरकरांनो, या समस्या दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहे. तुम्हाला काय वाटतं, याच्यावरती काय उपाययोजना केल्या गेल्या पाहिजे तेही सांगत चला. हे बघा, या ठिकाणी बघा, एक ट्रॅफिक पोलीस आपल्याला बघायला मिळत आहेत. मात्र
ते पण काय करणार?
काय करणार, एक ट्रॅफिक पोलीस या ठिकाणी काय काय करू शकतात. बघा, रिक्षा चालक आपण बघतायत, आपल्याला कोणाचंही नाव या ठिकाणी खराब करायचं नाहीये, मात्र प्रत्येक जणाला जायची घाई असते, प्रत्येकांना जायची घाई असते, पण याचमुळे कशाही गाड्या घातल्या ते बघा, कुठूनही कशाही गाड्या जातात आणि त्यामुळे वाहतूक जी आहे आपल्याला बघायला मिळते. वाहतूक कोंडी जी आहे ती आपल्याला बघायला मिळत असते. खूप मोठे मोठे निर्णय जे आहे सध्या पालिकेअंतर्गत देखील घेतले गेले. ठिकठिकाणी सिग्नल यंत्रणा घेतली लावली गेली, मात्र सिग्नल यंत्रणा लावून देखील जर बदलापूर शहराची वाहतूक कोंडीची समस्या कमी होत नसेल, सुटत नसेल, तर याला जबाबदार कोण? खूप फक्त रेती टाकलेली आहे. हे बघा, अजून देखील या गाड्या निघालेल्या नाहीयेत. हे बदलापूर शहराचं खरं वास्तव्य मानण्याचा आपण प्रयत्न करतो आहे. कित्येक वर्षांपासून हा एकमेव पूल आहे, स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल. त्याच्यावरती देखील तेच परिस्थिती, खाली देखील तीच परिस्थिती. बदलापूर शहरामध्ये माणसांपेक्षा जास्त जे आहेत आपल्याला आता रिक्षा बघायला मिळतात. रिक्षा देखील अशा आहेत की रिक्षा चालकांना का सगळेच तसे असं म्हणत नाही आम्ही, पण जे काही ठराविक रिक्षा चालक आहे, जिथे भेटेल तिथे सीट भेटली की गाडी मध्येच थांबवतात आणि मागे सगळी वाहतूक कोंडी होते. भले कोणाचा अपघात होऊ द्या, मात्र कोणाला काही पडलेलं नाही. आपण खाली बघत असाल, इथे कोणीही कशाही पद्धतीने जे आहे ते बघा, हातगाडीवाले बघा, कशाही पद्धतीने कोणीही कुठेही घुसतं आणि कशाही पद्धतीने जे आहेत गाड्या पार्क देखील बघा, कशा पण गाड्या पार्क केलेल्या आहेत रस्त्यावर देखील. पालिका ऍक्शन मोडवर येते, मात्र ह्या ज्या गाड्या या ठिकाणी रस्त्यावरती बंद बंद ठेवलेल्या आहेत. काही काही परप्रांतीयांच्या देखील गाड्या या ठिकाणी आहेत. मग याच्यावरती कारवाई होणार की नाही होणार? ही जी वाहतूक कोंडी होते इथे, याच्यामध्ये जर एखादी अँब्युलन्स अडकली, एखादी रुग्णवाहिका अडकली, एखादी जर आपत्कालीन परिस्थिती कुठे उद्भवली, फायर ब्रिगेडची गाडी असली, अग्निशमन दलाची, तर ती तिच्या त्या ठिकाणी वेळेत पोहोचू शकेल का?
आणि आपण बोलतो बदलापूर शहरामध्ये मेट्रो प्रकल्प येणार आहे, तर नागरिकांचं फक्त एकच म्हणणं येत आहे की तुम्ही ही परिस्थिती दाखवा. फक्त रविवारी नाही तर आता ही परिस्थिती शनिवार असू द्या, रविवार असू द्या, बुधवार असू द्या, सोमवार असू द्या, नेहमी आपल्याला हीच परिस्थिती बघायला मिळते आहे. तुम्ही सुद्धा कधी याच वाहतूक कोंडीमध्ये अडकलेले आहात का? तुमची देखील अनेक कामं या वाहतूक कोंडीमुळे अडकली आहे का? मला नक्कीच सांगा. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.